आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन वेशांतर करून संतोष खाडे यांनी वाळू तस्करांच्या मुसक्या आवळल्या अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त तिघांना अटक परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी वेशांतर करून राहुरी तालुक्यातील चिंचोली येथील वाळू तस्करांवर टाकला छापा अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करून तिघांना जेरबंद केला आहे राहुरीत रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करून पानटपऱ्यांची तपासणी करून अनेक पानटपरी धारकांना लाठीचा प्रसादही मिळाला आहे खाडे यांची अवैध व्यावसायिकांनी धास्ती धरली आहे अवैध व्यावसायिक भूमिगत झाले आहेत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उप अधीक्षक संतोष खाडे दाखल होताच अवैध व्यवसायांचे चांगलेच खाडे यांच्या जिल्हाभर कारवाई सोमवारी रात्री खाडे यांनी आपला मोर्चा राहुरी तालुक्यात वळवून माल वाहतूक पिकअप व्हॅनमधून वेषांतर करून चिंचोली फाटा येथील प्रवरा नदीपात्रात वाळू तस्करांवर छापा टाकत धडक कारवाई केली आहे यामध्ये अठरा ब्रास वाळू एक डम्पर दोन ट्रॅक्टर असा मुद्देमाल जप्त करून राजेंद्र राहणार पिंपळगाव तालुका राहुरी विठ्ठल माने राहणार लेंडी तलाव मेहकर बुलढाणा हल्ली मुक्काम बिरोबा चिंचोली तालुका राहुरी अभिषेक राजेंद्र नाचने राहणार नवले वस्ती बेलापूर यांना अटक केली तर यावेळी गणपत फसले राहणार संक्रापूर निखिल बबन लाटे राहणार चिंचोली राहुरी संदीप लाटे राहणार चिंचोली दीपक बबन लाटे राहणार चिंचोली राहुरी हे पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत सदरच्या कारवाईनंतर लगेचच संतोष खाडे यांनी राहुरी शहरात पायी पेट्रोलिंग करत संशयित दुकाने व तपासण्या करत गुटखा मावा विक्री आहे का याची खातर जमा केली आहे तसेच हॉटेल लॉज वर देखील तपासण्या करत संशयितांना ताब्यात घेण्यात आलाय पोलीस उप संतोष खाडे हे जिल्ह्यातील विशेष पथकात दाखल होता जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांनी त्यांची चांगलीच धास्ती आहे राहुरी तालुक्यातील बहुतेक हॉटेलवर अवैध दारू विक्री तसेच टपऱ्यांवर होत तस असलेल्या मावा गुटखा हद्दपार झाली आहे दुसरीकडे मात्र जुगार मटका वाळू तस्करी करणाऱ्यांनी चांगलीच धास्ती घेऊन अवैध व्यावसायिकांना देखील लगाम बसला आहे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उप संतोष खाडे राजेंद्र वाघ शकील शेख दिगंबर शंकर चौधरी अरविंद भिंगार दिवे अजय साठे बनकर दिनेश मोरे उमेश खेडकर सुनील पवार सुनील दिघे अमोल कांबळे अक्षय भोसले संभाजी बोराडे जालेंदर दहीफळे ढाकणे जाधव यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे नमस्कार मी पोलीस उपधीक्षक संतोष खाडे माननीय अधीक्षक श्री सोमनाथजी सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं आज रावली पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचुली या गावात अवैध दोन खनिज उत्खननावर कारवाई केली असता आम्हाला तीन वाहने त्यामध्ये दोन ट्रॅक्टर तसेच एक टाटा कंपनीचा डम्पर तसेच ब्रास वाळू मिळून आली त्याच्यामध्ये एकूण मुद्देमाल हा अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयाचा आम्ही जप्त केलेला आहे तसेच हा गुन्हा करताना एकूण सात आरोपी यामध्ये सात आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यामधील तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत तर चार आरोपी हे फरार आहे सदर इस्मावर्ती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येत आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी गार्गेसर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने ही कारवाई चालू आहे अशीच कारवाई राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण अवैध धंद्यावर पुढेही कारवाई करण्यात येईल व तसेच ज्या नागरिकांना अवैध धंद्याबाबत माहिती द्यायची त्यांनी आम्हाला माहिती द्यावी त्यांची नावे गुप्त ठेवून त्या गुन्ह्यावर किंवा त्या अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्यात येईल सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार